ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये नवरात्रामध्ये देवी आईच्या कृपेने अखेर सुभेदारांच्या घरी मोठा चमत्कार घडून एका पाठोपाठ प्रियाचे तीन सत्य आता समोर येऊन सायलीने आता चौथ्या सत्याने प्रियाचे बिंग फुटत आता भर नवरात्रात सत्याचा विजय होत प्रियाचे खरे रूप समोर येऊन आता एकाच भयानक घटनेत प्रियाची रविराज कशी हकालपट्टी करतो आणि आता भयानक सत्याने प्रियाचे बिंग फुटून आता एकच सत्य समोर येऊन एका झटक्यात प्रियावरचा विश्वास दूर होत रविराज आता कोणता भयानक निर्णय घेतो आणि प्रियाला आता कोणती शिक्षा करतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी video शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये आता अर्जुनच्या डोक्यात प्रिया ही तन्वी नाही हे याचं काहूर माजलेलं असतं आणि पुराव्यासकट आपल्याला ते समोर आणायचंच. यासाठी आता अर्जुन वेगवेगळे पा प्लान करून आता प्रियाचा पाय तपासत असतो. पण आता हुशार प्रियाने शेरा सव्वा शेर बनून तिच्या पायावरती ओरिजिनल टॅटू काढलेला असतो आणि ते तुळशीपत्राचं आता परमनंट बर्थ मार्क असल्यासारखा तो टॅटू वाट वाटत असतो. त्यामुळे प्रिया ही तन्वी आहे हे आता प्रियाने अर्जुन समोर आणि चैतन्य समोर आणलेला असतो आणि त्याच वेळेस तन्वीचा अर्जुनच्या डोक्यातून विषय कायमचा बाजूला केलेला असतो. इकडे मात्र अर्जुन आपल्याकडून आपले सत्य वधून घेण्यासाठी आपल्याला प्रेमाच्या जाळ्यात अडकवत आहे हे सत्य आता प्रिया समजून चुकलेली असते. प्रियाने आता शेरा सव्वा शेर बनून अर्जुनला सुद्धा आता तिच्या जाळ्यात ट्रॅप करून अडकवण्याची आता प्रियाने ठरवलेली असते आणि त्यासाठी आता प्रियासुद्धा अर्जुनसोबत प्रेमाचे नाटकच करत असते. सत्य काय आहे? अर्जुन आपल्यावरती खरं प्रेम करतो की आपल्यासोबत प्रेमाचे नाटक करतो की सायलीबरोबर आता त्याचा काही अजून आपल्याला ट्रॅप करण्याचा काही प्लान आहे हे आता जाणून घेण्यासाठी प्रियाने सुद्धा आता एक भयानक डाव आखलेला असतो. आणि आता इकडे अर्जुन प्रेमाचे नाटक प्रियासोबत करत असतानाच प्रिया ते नाटक आता कंटिन्यू करून अर्जुनच्या प्रेमाने एकदमच आता जवळ आलेली असते. प्रिया ही अर्जुनकडे येत म्हणते की अर्जुन, मी तुझ्याकडे एक खूप महत्त्वाचा आणि मोठा खुलासा करणार आहे, पण त्यासाठी आपल्याला एकत्र टाईम स्पेंड करायला हवा आणि आपल्याला एकांत हवा, कुणीही आपल्याला डिस्टर्ब केलं नाही पाहिजे. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की प्रिया, असा टाईम कधी येईल? तर प्रिया म्हणते की तू काही काळजी करू नकोस अर्जुन, मी सगळं काही मॅनेज करते.
तुझ्यासाठी वाटेल ते करायला तयार आहे अर्जुन मी. आणि आता प्रियाने मोठा डाव आखून आता सगळ्या सुभेदारांसाठी प्रियाने नाटकाची तिकिटे आणलेली असते. आणि आता प्रिया लगेचच सगळ्यांना समजावते आणि म्हणते की हे बघा, माझी आई लहानपणी मला खूप नाटकं दाखवायची, तेव्हा आता माझी आई आल्यापासून आपण नाटकाला गेलोच नाही, तेव्हा आज माझ्या आईला घेऊन आपण सगळेजण नाटकाला जाणार आहोत. तेव्हा आता सगळेजण खुश झालेले असतात आणि प्रिया आता सगळ्यांना घेऊन आता रविराजच्या गाडीतून नाटकाला जात असते. इकडे अर्जुनचा मात्र मोठा मुडाप झालेला असतो. आणि आता गाडीतून जात असताना रविराजला तिच्या कॉलेजमध्ये खूप मोठी फॅशन डिझायनर येत आहे असे सांगून आता प्रिया गाडीतून उतरलेली असते आणि सरळ आता प्रियाने पुन्हा सुभेदारांचे घर गाठलेले असते. तिथे आता अर्जुन हा एकटाच असतो. तर प्रियाने आता हॉलमध्ये सगळे प्रपोज करण्यासाठी माहोल बनवलेला असतो, सगळी सजावट केलेली असते, फुगे लावलेले असतात, टेबल सजवलेला असतो आणि त्या मंद अंधुक प्रकाशात प्रिया आता गुलाबाचे फूल घेऊन अर्जुन समोर येत अर्जुनला प्रपोज करते आणि अर्जुन, तुझ्यासाठी मी हे फूल तुला देत आहे आणि आता कायम मी तुझीच आहे Arjun, I love you Arjun असे म्हणत आता प्रियाने तिची प्रेमाची कबुली दिलेली असते. त्याच वेळेस आता इकडे प्रिया ही अचानक आता कशी निघून गेली. प्रिया तर खोटं बोलत नसेल ना आणि प्रियाचा काही वेगळा प्लान तर नसेल ना असे मनात येऊन सायलीसुद्धा आता प्रिया पाठोपाठ ही घरी आलेली असते. तेव्हा आता खिडकीतून अर्जुनला प्रिया प्रपोज करत असल्याचे सायली सगळं बघत असते आणि सगळं ऐकत असते. इकडे आता प्रिया ही अर्जुनच्या प्रेमात वेडीपिशी होऊन अर्जुनच्या एकदम जवळ आलेली असते आणि अर्जुनला तिच्या प्रेमाचा स्वीकार करण्यासाठी सांगत असते. पण त्याच वेळेस आता रागाचा अनादर होऊन अर्जुन आता बोट करत प्रियाला म्हणतो की प्रिया, माझं तुझ्यावर प्रेम नाही तर माझं सायलीवरती प्रेम आहे. ती ऐकून आता सायली खूप खुश झालेली असते आणि त्या क्षणी आता रागाच्या भरात अर्जुनने सायलीच्या प्रेमाची कबुली देऊन प्रियाला धुतकारलेलं असतं आणि सायलीला खूप आनंद झालेला असतो. तर आता इकडे नाटक बघून सगळेजण घरी आलेले असतात. इकडे आता प्रियाने तिच्या बेडरूममध्ये येऊन पक्के ठरवलेले असते की आता काहीही करून या सायलीला आणि या अर्जुनला सोडायचं नाही. या अर्जुनने माझ्या प्रेमाचा फायदा उचलला आणि मला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकून माझ्याकडूनच सत्य वदवण्याचा प्रयत्न केला, पण अर्जुन सुभेदार मला प्रिया म्हणतात. तर आता प्रियाने अर्जुन आणि सायलीला चांगलाच धडा शिकवण्याचे पक्के ठरवलेले असते. आणि आता प्रिया विचार करते की आता ही प्रतिमा काही जिवंत राहून उपयोग नाही, मेली तरी चालेल, तिला गोळ्याचा असा ओव्हरडोस देते ना मी, तिची स्मृती काय, तिला समोरचं सुद्धा काही दिसणार नाही आणि आठवणार नाही, अशी अवस्था मी आता या प्रतिमाची करून ठेवते. आणि आता एकेकाचा सगळा बेत कसा मी करते ना ते आता बघाच, असा आता प्रियाने ठाम विचार करून आता मनाशी ठरवलेलं असतं. आणि त्यासाठी आता प्रियाने आता प्रतिमाच्या गोळ्यांचा डोस वाढवलेला असतो आणि गोळ्या घेताच आता प्रतिमाला दिवसेंदिवस त्रास जास्त व्हायला लागलेला असतो. आणि आता त्यामुळे अर्जुन, सायली, पूर्णाजी, कल्पना, रविराज सगळेजण काळजीत पडलेले असतात. गोळ्या घेतल्यानंतरच आता प्रतिमाला कसा त्रास होतो हे आता सायलीला कळत नव नसतं. सायलीला आता प्रियावरती संशय यायला लागलेला असतो, पण सायलीकडे मात्र काहीच पुरावा नसतो. तेव्हा आता हुशार सायली पुन्हा आता डॉक्टर जोशींना कॉल करून घडलेली सगळी हकीकत सांगते. तेव्हा डॉक्टर जोशी म्हणतात की हे बघा सायली, मी प्रतिमा आत्याला भेटण्यासाठी येत आहे आणि त्यावेळेस मी सगळ्या गोष्टी क्रॉस चेक करते, सगळं व्यवस्थित होतं आहे की नाही ते बघते. तर सायली म्हणते की ठीक आहे डॉक्टर, तुम्ही लवकर या. तर आता डॉक्टर जोशी सांगितल्याप्रमाणे आता सुभेदारांच्या घरी आलेले असतात. इकडे मात्र प्रिया ही त्यावेळेस घरामध्ये नसते. तर आता सायली, रविराज, पूर्णाजी डॉक्टरांना सगळी हकीकत सांगतात. गोळ्या घेतल्यानंतर प्रतिमाला अस्वस्थ वाटू लागते, प्रतिमाचे डोके दुखू लागते आणि तिला त्रास होऊ लागतो. तेव्हा आता डॉक्टर जोशी म्हणतात की हे बघा, मी तुम्हाला गोळ्या लिहून दिल्या होत्या, त्या गोळ्या रेग्युलर चालू आहेत ना? तर सायली म्हणते की हो. तेव्हा आता रविराज म्हणतो की हो, प्रिया नित्यनेमाने रेग्युलर प्रतिमाला गोळ्या देते. तेव्हा आता लगेचच डॉक्टर जोशी म्हणतात की हे बघा, मी त्या फक्त एक महिन्याच्या गोळ्या तुम्हाला दिल्या होत्या आणि आता जवळपास त्या संपतही आल्या असेल, तेव्हा प्लीज मला त्या गोळ्या किती राहिल्या आहेत आणून दाखवता का? तेव्हा आता प्रिया घरात नसल्यामुळे सायली पटकन आता प्रतिमाच्या बेडरूममध्ये जाते आणि आता प्रतिमाच्या बेडरूममधून सायली प्रतिमाला विचारते, तुमच्या गोळ्या प्रतिमा त्या कुठे आहेत, जरा मला दाखवता का? तर प्रतिमा टेबलच्या ड्रॉवरकडे बोट करते. तर सायली त्या गोळ्या घेऊन आता डॉक्टर जोशींकडे येते आणि त्या गोळ्या बघताच आता डॉक्टर जोशींना मोठा धक्का बसलेला असतो. डॉक्टर जोशी अवाक होऊन रविराजकडे बघत म्हणतात की अरे रविराज, ह्या कोणत्या गोळ्या देतोयस तू? मी लिहून दिलेल्या या गोळ्या नव्हत्या. अरे हे जहर आहे, जालिम विष आहे आणि यामुळे प्रतिमा आत्याची स्मृती तर सोड, पण त्यांच्या जीवाला सुद्धा धोका आहे. ते शब्द ऐकताच रविराजला मोठा धक्का बसतो. सायली देखील अवाक झालेली असते आणि त्याच वेळेस अश्विन म्हणतो की काय बोलताय डॉक्टर जोशी, अहो तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी ह्याच गोळ्या आणून दिल्या होत्या. तेव्हा आता लगेचच डॉक्टर जोशी म्हणतात की हे बघा, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, मी या विषाच्या गोळ्या कशा देईल? तेव्हा आता ते या गोळ्या अश्विन देखील बघतो आणि अश्विनला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता सायली म्हणते की मी जशा अश्विन भाऊजींनी गोळ्या दिल्या तशा त्या प्रियाकडे दिल्या. तेव्हा नक्कीच सायलीने सायली समजून चुकलेली असते की ही सगळं जे काही झालंय ते प्रियानेच केलंय.
तेव्हा आता लगेचच सायलीला राग आलेला असतो, तर रविराजसुद्धा संतापलेला असतो. सायली म्हणते की रविराज काका, अहो मी तर ह्या गोळ्या प्रियाकडे दिल्या होत्या, तेव्हा प्रियाच प्रतिमा आत्याला गोळ्या देत होती आणि तिने या गोळ्या तिच्याकडे घेतल्यापासून दाखवल्यासुद्धा नाही. तेव्हा आता रविराजचा राग अनावर झालेला असतो आणि आता रविराज हा फक्त प्रिया येण्याची वाटच बघत असतो. रविराजने आता तिसरा डोळा उघडूनच ठेवलेला असतो आणि आता प्रतिमात्याला चुकीच्या गोळ्या देऊन प्रतिमात्याचा जीव धोक्यात आल्यामुळे रविराज आता घरी आलेल्या प्रियाला जाब विचारून प्रियाला कसे रंगेहात पकडून प्रियाचे बिंग फोडून आता भयानक शिक्षा करतो. तर आता मोक्याच्या वेळी सायलीने डॉक्टर जोशींना आणून प्रियाचा पर्दाफाश केलेला असतो आणि आता रविराज हा कधीच प्रतिमासमोर प्रियाला येऊ देणार नसल्याचे आता रविराजने ठरवलेले असते. तेव्हा आता प्रियाची कायमची हकालपट्टी करून आता देवी आईने आता प्रतिमाच्या पुण्याईने आणि सायलीच्या आता हुशारीने पुन्हा आता प्रतिमाचा जीव वाचवलेला असतो. तर आता सायली रविराज हे कोणता भयानक निर्णय घेतात आणि आता प्रतिमाची जबाबदारी सगळी रविराज कसा सायलीवर सोपवतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.